नमस्कार, आपण आता कुठे आहे?
नमस्कार. आपण आता काकडीच्या शेतामध्ये, हे जलालपूर शिवार आहे नाशिक तालुक्यातलं, आणि
जिल्हा आहे. तर मित्रांनो, आमचे प्रगतशील शेतकरी पाटील साहेब, त्यांची आपण चर्चा करू आणि व्हरायटी बद्दल पण बोलू. पाटील साहेब, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर पिराजी पाटील.
पाटील साहेब, तुम्ही ही जी व्हरायटी लावताय ही कोणती व्हरायटी
ही JUDSON आहे हायजॅक कंपनीची आणि गेल्या चार वर्षापासून लावतोय.
आणि हे पॅकेट किती रुपयाला घेताय आता तुम्ही साहेब?
फक्त अठराशे रुपयाला हजार बी.
अठराशे रुपयाला हजार बी घेताय. आणि तुम्ही इतर ज्या महागड्या व्हरायटी लावल्या मार्केटमधल्या त्याच्या मुकाबल्यात ही व्हरायटी कशी वाटते?
नाही, आता मी पण लावलेली, माझ्याकडे पण दीड एकर प्लॉट आहे मागाच्या बियाचा, नाव नाही घ्यायचं कंपनीचं.
हां हां हां
त्याच्यात आणि याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. याची सेटिंग एका नोडमध्ये समजा सात ते आठ काकड्या आहेत, त्या भारीतल्या जे आठ नऊ रुपयाची बी घेतलेली त्याच्यामध्ये फक्त दोन काकड्या आहेत. आणि ते तुम्हाला दाखव तुम्हाला मी दाखवता येईल, पण त्या कंपनीचं आता नाव नाही घ्यायचं, कोणाची बदनामी नाही करायची.
ओके, बघा. हम्म.
पण ही JUDSON JUDSON आहे, बाकीच्या त्या भारीतल्या भारीच आहेत, त्या त्यांचं म्हणजे फक्त पैशाला भारी आहेत. बाकी मला एवढंच म्हणायचंय, शेतकऱ्याने JUDSON लावावी आणि दोन पैसे त्याच्या बिचाराला मिळाले पाहिजे.
मग आपले आणि तुम्ही सांगाल का, हे जे गरीब शेतकरी आता ज्यांच्याकडे बी घ्यायला पैसे नाही त्यांनी घेऊन आणि ही व्हरायटी लावावी?
नाही, हीच लावायला पाहिजे. इतकी स्वस्त बी कुठलंच नाही, इतकं इतकं स्वस्त बी आणि इतकी आवक आजपर्यंत चायना काकडीमध्ये किंवा हिरवा काकडीमध्ये कधीच मी पाहिलेली पण नाही. मी चार वर्षापासून काकडी करतोय लागोपाठ.
बरोबर. मित्रांनो, आता आपण बघूया, तुम्हाला एक झाड दिसतंय ते या पुढचं पण झाड बघा, एकदम म्हणजे काही विषयच नाही. मालाचा कोणत्याही झाडाला तुम्ही जर बघितला आवक तर अतिशय प्रचंड असा माल, हे बघा, असा प्रचंड असा माल आहे. आणि वरती बघा याची सेटिंग, इथे जे इंटरनोड जे आहे ते पण मापात आहे आणि ज्याची जी जाडी आहे ती अतिशय चांगली आहे बुडाची आणि अतिशय सुंदर.
प्रत्येक झाड तसं आहे, प्रत्येक बियाणं झाड तसं आहे. एक
मित्रांनो बघू शकता, लांबलचक प्लॉट आहे. किती एकरचा प्लॉट आहे?
दोन एकर.
दोन एकरचा प्लॉट आहे आणि बघा एकदम सुंदर असा प्लॉट आहे. शेतकऱ्यांची पण खरंच यात कामगती चांगली आहे. आणि बघा लागवडीचं अंतर योग्य आहे, तोडणी इथं ट्रॅक्टरनं फवारणी किंवा हे वरचं कापड जे आहे साध्या कापडात हा प्लॉट आहे, तरी पण ह्या स्थितीला असा प्लॉट बनवणं सुद्धा सोपं नाही आणि व्हरायटी खूप छान आहे. तर तुम्ही लावू शकता,
एवढे हिट असताना सुद्धा
एवढं हिट असताना सुद्धा लावू शकता.
ते महत्वाचं आहे.
धन्यवाद.